Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आपण पाहतात Vishwa 24 News. राष्ट्रीय स्तरावरील बाल परिषद, आम्हा मुलांचा अधिकार, तंबाखूमुक्त शाळा, तंबाखूमुक्त गाव. दिनांक 15 फेब्रुवारी 2022, वेळ सकाळी 10:45 ते 12:15. सहभागी विद्यार्थी 375, सहभागी शिक्षक 175. सलाम मुंबई फाउंडेशन विविध उपक्रमाच्या माध्यमातून भारत देशातील युवकांना सुरक्षित व आरोग्यपूर्वक भविष्यासाठी तंबाखूमुक्त वातावरण मिळावे यासाठी प्रयत्नशील आहे. संस्थेच्या कार्याला महाराष्ट्र सरकारचा सक्रिय पाठिंबा लाभला. सरकारही तंबाखूमुक्त शाळाचे ध्येय 100% साध्य करण्यासाठी प्रयत्नशील आहे. तंबाखूमुक्त आरोग्य संपन्न मुलं हा कार्यक्रम आम्ही महाराष्ट्र राज्यातील 34 ग्रामीण जिल्ह्यात 1,10,300 शाळांसोबत सुरू केला आहे. आजमितीस तंबाखूमुक्त आरोग्य संपन्न मुलं या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील 1,63,884 शिक्षक आणि 30,258 स्थानिक अधिकारी भागधारकांना प्रशिक्षण करण्यात आले असून 593 सेवाभावी संस्था देखील या उपक्रमात सहभागी झाल्या आहेत. या कार्यक्रमाचे साध्य म्हणून आजमितीस महाराष्ट्र राज्यात एकूण 38,931 शाळा तंबाखूमुक्त झाल्या आहेत. या कार्यक्रमास प्रामुख्याने शिक्षण, आरोग्य, पोलीस, सामाजिक न्याय विभाग, आदिवासी विकास विभाग याचे मुख्य सहकार्य मिळत आहे. आजमितीस हा कार्यक्रम 10 राज्यांमध्ये महाराष्ट्र राज्य संस्था, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, पश्चिम बंगाल, उत्तराखंड, आंध्र प्रदेश, बिहार या शाळांसोबत सुरू आहे. सलाम मुंबई फाउंडेशनच्या तंबाखू नियंत्रणावर सुरू असलेल्या कार्याची दखल महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाने घेतली असून महात्मा गांधी व्यसनमुक्ती पुरस्कार संस्थेला प्रदान केला आहे. तंबाखूचे सेवन केल्याने तोंडाचा कर्करोग होतो आणि संपूर्ण जगामध्ये भारत देशात सर्वाधिक मुख्य कर्करोगाचे रोगी आढळून आले आहेत. तंबाखू इतर सर्व रोगांनी जननी आहे. आज संपूर्ण भारत देशात 28.3% प्रौढ तंबाखूचे सेवन करत आहेत, तर आपल्या भारत देशामध्ये राज्यात प्रौढ व्यक्ती तंबाखू सेवन करण्याचे प्रमाण जवळपास 23.3% आहे. मुलांचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 5.1% युवक 13 ते 15 वयोगटातील आहेत, हे तंबाखूचे सेवन करत आहेत आणि आपल्यासाठी ही चिंतेची बाब आहे. आमचा असा विश्वास आहे की मुले समाजातील बदलाचे प्रतीक आहे. आम्ही असे अनुभवले आहे की मुलांच्या पुढाकारातून शिक्षक आणि इतर भागधारक पुढे येतात आणि शाळा तंबाखूमुक्त करण्यास सहभागी होतात.
तंबाखू नियंत्रणाच्या क्षेत्रात तरुण चॅम्पियन म्हणून मुलांची भूमिका अधिक प्रभावी व्हावी यासाठी आम्ही शालेय विद्यार्थ्यांसाठी बाल परिषद मंच स्थापन करण्याचा विचार केला. बाल परिषद हे असे व्यासपीठ आहे की ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना संवेदनशील बनवून त्यांच्या नेतृत्व गुणाचा विकास करून एक व्यासपीठ निर्माण केले जाते. या व्यासपीठाच्या माध्यमातून विद्यार्थी स्वतः तंबाखूमुक्त निरोगी जीवन जगू शकतात. तंबाखूमुक्त आरोग्यदायी जीवन जगण्याचा सर्वांना संदेश देतात. बाल परिषदेमध्ये मुलांना प्रत्यक्ष सहभाग संपूर्ण भारतातील तंबाखूमुक्त शाळा अभियानाला बळ देईल आणि समाजात शाश्वत बदल घडवून आणेल. बाल परिषदेच्या माध्यमातून मुलांना एक स्वतंत्र व्यासपीठ निर्माण करून देऊन तंबाखूमुक्त शाळा अभियान शालेय आणि गाव स्तरावर सक्षम होईल. महाराष्ट्र राज्यात शालेय पातळीवर तंबाखूमुक्त आरोग्य संपन्न मुलं हा कार्यक्रम सक्षम व्हावा या हेतूने राज्यस्तरीय विद्यार्थी वक्तृत्व स्पर्धा, तंबाखूमुक्त गणेश उत्सव, तंबाखूमुक्त आरोग्य संपन्न शाळा चित्रफीत निर्मिती कार्यक्रम, 31 मे जागतिक तंबाखू विरोधी कार्यक्रम या कार्यक्रमाचे उपक्रम राबविण्यात आले. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी पुढाकार घेऊन गावागावात तंबाखूमुक्तीचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रयत्नातून प्रत्येक जिल्ह्यात यंग लीडर्स तयार झाले आहेत. आज आपल्याला जिल्ह्यात तंबाखूमुक्त आरोग्य संपन्न शाळा, तंबाखूमुक्त गाव निर्मितीसाठी प्रयत्न करीत आहे. या यंग लीडर्सने यंग लीडर्ससाठी सुरू केलेली एक मोहीम म्हणजे बाल परिषद होय. हे सर्व विद्यार्थी प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्याचे नेतृत्व करत असून शाळेत आणि गावात तंबाखूविषयी सकारात्मक बदल व्हावा म्हणून प्रयत्नशील आहेत. बाल परिषदेमध्ये उपस्थित विद्यार्थी संबंधित विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांना शालेय अनुभव सांगणार आहेत, प्रश्न देखील विचारणार आहेत आणि प्रश्नांची उत्तरे संबंधित अधिकारी विद्यार्थ्यांना देणार आहेत. बाल परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व शाळांनी शिक्षण विभागाने पारित केलेला 9 निष्कर्षाची पूर्तता करून हा संदेश दिला आहे. महाराष्ट्रातील सर्व शाळा मार्च 2022 पर्यंत तंबाखूमुक्त व्हाव्यात असं आवाहन करण्यात येईल. 31 मे जागतिक तंबाखू विरोध दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य हे तंबाखूमुक्त शाळांचे राज्य म्हणून जाहीर करण्यात येईल. या ऑनलाईन बाल परिषदेस महाराष्ट्र राज्य संस्था, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड राज्यामधून 375 विद्यार्थी आणि 175 शिक्षक सहभागी होणार आहेत. राष्ट्रीय स्तरावरील बाल परिषद प्रमुख उपस्थिती माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमास खालील मान्यवर उपस्थित राहतील.
कार्यक्रमास खालील मान्यवर उपस्थित राहतील. अधिकाऱ्यांचे नाव: माननीय श्री दिनकर टेमकर, संचालक, प्राथमिक शिक्षण विभाग, महाराष्ट्र. माननीय डॉक्टर पद्मजा जागेवार, सहसंचालक, आरोग्य विभाग, महाराष्ट्र. माननीय डॉक्टर SN Dolpuria, सहसंचालक, आरोग्य विभाग, राजस्थान. माननीय श्री शशिकांत केकरे, सहआयुक्त, FDA विभाग, महाराष्ट्र. डॉक्टर अर्चना ओझा, राज्य कार्यक्रम अधिकारी, NCTP, आरोग्य विभाग, उत्तराखंड. माननीय श्री विजयकांत सागर, उपआयुक्त, मीरा भाईंदर विभाग, पोलीस विभाग, महाराष्ट्र. माननीय श्री सतीश त्रिपाठी, राज्य सल्लागार, NTCP, आरोग्य विभाग, उत्तर प्रदेश. माननीय श्री विशाल पाटील, आउटपर एडिटर, लोकशाही चॅनल, महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.